Hello everyone, welcome back to my channel that is Shaina's yummy mommy. मी आहे आशू आणि आज आहे तेरा जानेवारी. सो येस, उद्या भोगी आणि परवा संक्रांती. सो तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि जस्ट मी माझ्या जॉबवरून आले आणि म्हणून जरा टायर्ड वाटत असेल, सो तिकडे जरा लक्ष नका देऊ, आपण उद्यावर जास्त लक्ष देऊया. सो आता मी निघाले मार्केटमध्ये भोगीचं सगळं शॉपिंग वगैरे करायला आणि संक्रांतीचं पण बघूया, तिळगुळ वगैरे काय काय आणायचं आहे ते. आणि त्यानंतर येते त्याच्या नेक्स्ट डेला माझ्या बेबीचं बोरनान. नाऊ ती पाच वर्षांची होईल, सो लास्ट बोरनान असणार आहे तिचं. सो त्याची पण जरा शॉपिंग करायची आहे आणि नक्की छान ब्लॉग येणार आहे, तो पण अजिबात मिस करू नका. आणि फर्स्ट टाइम तुम्ही जर माझ्या चॅनलवर व्हिजिट करत असाल, so please do like, share and subscribe my YouTube channel. So every time जेव्हा मी पण यूट्यूब व्हिडिओ अपलोड करेल, सो तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईलच. आणि चला तर मग माझ्यासोबत बघूया भोगीची आपल्याला काय काय शॉपिंग करता येईल. आणि आज फायनली thank God की शायना तिच्या पप्पांसोबत गेली आहे जरा फिरायला. सो मला जरा रिलॅक्स वाटतंय because मला मजा येते तसं तिच्यासोबत शॉपिंग करताना. बट ती खूप सारे क्वेश्चन्स विचारत असते, मम्मा हे का घ्यायचं आहे, कशासाठी घ्यायचं आहे. आणि actually it is good, but still मी जॉबवरून आल्यानंतर एक्झॉस्ट झालेली असते थोडीफार. सो मला जरा वेळ हवा असतो स्वतःसाठी आणि मग मी तिच्यासोबत करू शकते इंटरॅक्शन वगैरे. सो आज जरा तो एक प्लस पॉईंट आहे, बट स्टील मी तिला मिस पण करेल ॲज युजल. तर चला अजिबात जास्त वेळ वाया न घालवता निघूया आता आपण शॉपिंगला. का
किती झाले माझे? फुलं वीस आणि
बाजार करून झालाय, आपण जस्ट मार्केटमधून आलो आहे आणि आता बघूया काय आणलंय. सातारा भागात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे भोगी आणि ववसा वगैरे घेणं काय असतं. सो जस्ट नाव मी फाय संक्रांतीच घेऊन आली आहे, तर बघूया मी तुम्हाला दाखवते संक्रांती म्हणजे एक्झॅक्टली काय असतं. सो उद्या भोगीसाठी या अशा पाच संक्रांती मी आणल्या आहेत आणि एका संक्रांतीवर हे आपण असं ठेवत असतो. आणि या संक्रांतीच्या आतमध्ये आपण टाकतो बोरं, त्यानंतर ऊस, गव्हाची ओंबी, त्यानंतर सगळ्या प्रकारचे शेंगा, लाईक शेंग सोल्याची उद्या भाजी करतात आणि शेंगा टाकतात, ज्या की मध्ये आहे वाल वगैरे. तर त्या शेंगांमध्ये आपण टाकतो वाल, पुसे घेवडा, घेवडा, नंतर गाजर, बोरं, ऊस, गव्हाच्या ओंब्या लोंब्या, त्यानंतर समथिंग काहीतरी बोलतात, मी विसरले, माहिती आहे म्हणजे मला, because आमच्या स्वतःच्या शेतात ऊस, ऊसासोबत आम्ही गहू देखील लावतो, तर ते मला माहिती आहे. पण आत्ता मला ओंबी वगैरे ते कन्फ्युजन आहे.
सो ते आहे. त्यानंतर अशा सगळ्या भाज्या टाकतात आणि उद्या बाजरीची भाकरी करतात छानपैकी कडक अशी बाजरीची भाकरी करून त्यावर तीळ लावलं जातं. आणि सुवासिनी ज्या असतात ज्यांचं लग्न झालंय जसे की आम्ही सगळे, त्या छानपैकी शेंगसोला आणि ती ग बाजरीची भाकरी खाताव. आणि हे भोगीच्या ज्या पाच संक्रांती आहेत त्या देवापुढे पूजल्या जातात. हे सगळं मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे. सो इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे. स्टे ट्यून, अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर अशा प्रकारे जस्ट नाव भाजी वगैरे मी घेऊन आली आहे. सो आता ते सगळं नीट करायचं आहे. आणि कुणाकुणाला हा पार्ट आवडत नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जेव्हा कोणतीही भाजी आणली जाते ना, हे नीट करायचं काम म्हणजे लिटरली खूप मला कंटाळा येतो. तर मी काय करते, मोस्टली सॅटर्डे संडेला हे सगळे असं आणते, लाईक कोथिंबीर असेल, पालक असेल, मेथी असेल. सो एकाच वेळेला ते सगळं क्लीन करता येतं. आणि याची भाजी कोणाला आवडते ते पण कमेंटमध्ये सांगा. याची भाजी मला खूप आवडते. नाशिक साईडला पित्रांच्या वेळेस करतात, सो ती गोड गोड भाजी करतात. आणि सातारा साईडला याचे घारे गोड ग गोड पुऱ्या काइंड ऑफ याच्या केल्या जातात. सो ते मला माहीत नाही आहे कसं करता, त्याची टेस्ट कशी असते, पण लास्ट टाईम मी आणलेलं तेव्हा आजी सासू मला बोललेल्या खूप टेस्टी लागतं. सो मी ट्राय करेल. गुड मॉर्निंग एव्हरीवन, तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आणि जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल, फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघत असेल, तर अशा सुंदर सुंदर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत. तर चला बघूया नवीन वर्षाचा पहिला येणारा सण म्हणजे भोगी आणि मकर संक्रांत. तर सूर्य जो असतो तो धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, म्हणून या सणाचं नाव पडलंय मकर संक्रांती. आणि हळूहळू हा सूर्याचा कल जो आहे तो उत्तरेकडे सूर्य जरा सरकायला सुरुवात होतं, तर त्यामुळे त्याला उत्तरायण असं देखील म्हणतात. आणि आपण संक्रांतीला मोस्टली म्हणजे उद्या, आज भोगी आहे, सो म्हणून मी आज yellow dress sari sorry wear केली आहे. सो मोस्टली लोक ब्लॅक साडी ड्रेस विअर करतात मकर संक्रांतीला. त्याचं कारण म्हणजे काळा रंग जो आहे तो उष्णता खेचून धरतो आणि हळूहळू मकर संक्रांतीपासून ऋतू बदलायला देखील सुरुवात होते. सो त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे मकर संक्रांतीला जास्त करून परिधान केले जातात. आणि आजच्या दिवशी छानपैकी भोगीची भाजी केली जाते वगैरे, त्याचा नैवेद्य संक्रांतीपुढे दाखवला जातो आणि त्यानंतर आपण ते सर्व खात असतो. सो अशा पद्धतीने भोगी आणि मकर संक्रांती हा जो सण आहे तो सुरू होतो. मकर संक्रांती पूजन म्हणजेच सुगट पूजन केलं जातं. सुरुवातीला त्याचा जो शब्द होता तो सुघट होता, म्हणजे धान्यामध्ये घट व्हायची, घटामध्ये ते आपण भरून त्याची पूजा क केली जायची. पण कालांतराने अपभ्रंश होऊन तो सुगड असा शब्द आला आहे आणि अशा पद्ध पद्धतीने सुगट पूजन केलं जातं भोगीच्या दिवशी. त्यामध्ये आपण खूप गोष्टी टाकू शकतो, हरभरे, वाटाणे, ऊस, त्यानंतर सगळ्या प्रकारच्या लाईक हरभरा, शेंगा, नंतर गव्हाची ओंबी लोंबी हे सगळं आपण त्यात टाकतो, बोरं वगैरे, आणि ते सुगट पूजन केलं जातं. सुवासिनीचा खूप आवडता सण म्हणजे मकर संक्रांती असतो, कारण वाण वगैरे वौसा उद्या घेतला जातो. जर तुम्ही सातारा सांगली साईडकडचे असाल तर वौसा ही पद्धत खूप आहे मकर संक्रांतीला. नाशिक भागाकडे ही एवढी पद्धत नाही आहे, पण जसं की माझं सासर सातारा आहे, सो इकडे खूप छान हा सण पहिला वर्षाचा सण असतो आणि जे सुवासिनी असतात त्या खूप आनंदाने साजरा करतात. सो असा हा भोगी आणि मकर संक्रांतीच्या सणाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुढील व्हिडिओ नक्की बघा, सुगट पूजन कसं करतात, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, उद्या वौसा घ्यायची पद्धत काय असते. सो हे एक किंवा दोन व्हिडिओ मी करेल, तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर चला भेटूया, बघूया भोगीच्या भाजीमध्ये काय काय टाकतात ते तुम्हाला सगळ्यांना दाखवते. चला तर चला आपण करूया भोगीची भाजी. तर त्यासाठी इकडे घेतलाय घेवडा किंवा पुसे घेवडा देखील याला बोलतात. त्यानंतर इकडे आहे पावटा, शेंगदाणे पूर्ण देखील टाकतो आणि त्याचं कूट पण करून टाकतो. गाजर, थोडी मेथीचे पानं, वांग, तीळ, वाटाणा आणि हे वाटलं तर टाकतात. त्यानंतर ऊस देखील टाकतात भाजीमध्ये थोडासा. आणि हे आहे कारळ, याचा आणि शेंगदाण्याचं कूट करून एकत्र आपण असं भाजीमध्ये टाकू शकतो. तर या संपूर्ण याला म्हणतात भोगीची भाजी आणि त्यासोबत आपण करणार आहोत बाजरीची भाजी आणि याला म्हणतात की शेंगसोल्याची भाजी. त्यानंतर या सर्व भाज्या छान मस्त धुवून घ्यायच्या आहेत आणि अशा शिजायला टाकायच्या आहेत सगळ्या सोबत. शिजल्यानंतर आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. सो अशा पद्धतीने फायनली मी संक्रांतीचे जे संक्रांती जे असतात त्यांचं पूजन झालंय. सो इकडे तुम्ही बघू शकत असाल या संक्रांतीमध्ये आपण टाकलंय वाटाणा वगैरे आणि सगळं गाजर, हे पावटा हे सगळं टाकून त्याची अशी छान पूजा केली, हळदी कुंकू लावून. आधी पाचीच्या पाची संक्रांती किंवा काही भागात याला सुगड देखील बोलतात, त्याचं पूजन केलंय. त्यानंतर कुणी कुणी या पाचीच्या पाची संक्रांती इकडे मागे ठेवतं आणि इकडे पाच विडे ठेवतं आणि मग उद्या ते विडे पदरात घेतात. अशी अशी देखील काही भागात पद्धत आहे. काही भागात आज ह्या संक्रांती झाकून ठेवतात, कालपासून झाकून ठेवतात आणि आज त्याचं पूजन होतं, असं देखील पद्धत आहे. सो अशा पद्धतीने मी पूजा केली आहे. फुलं वगैरे मी नंतर आणणार आहे. सो आता आणि त्यानंतर ही शेंगसोल्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, त्यावर तिळगुळ, तुम्ही तीळ बघू शकत असाल. सो अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे दाखवून त्याची पूजा झाली आहे. है ना शानू, काय खातेस? तिलगुल सांग, तिलगुल घ्या,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला, से बाय बाय बाय. परत भेटूया अशाच एखाद्या नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.